So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे अर्चनाताईची पूजा आणि सकाळपासूनच मी ब्लॉग चालू करणार होतो, पण काही गडबड होती, सो त्याच्यामुळे मी काही ब्लॉग चालू नाही केला. आणि आता पूजा जस्ट स्टार्ट होते. पूजा होती एकची आणि आता किती वाजले? तीन साडेतीन झाले आणि पूजा चालू केले. तर चला आतापासून आपण ब्लॉग कंटिन्यू करू. इकडं त्यांची सिटीमध्ये बघा कसली भारी सिटी आहे, ठाकूरवाडी ना. कलावंतीन दुर्ग तुम्हाला माहितीच असेल. कलावंतीन दुर्ग इथून प्रॉपर दिसतंय. सॉरी, प्रबळगड हा आहे ना, हा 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 प्रबळगड आहे इकडं. आणि सो आमचा भाऊ इथं काम करताना स्वतः धीरज गडकरी सकाळपासून बिचारा काम करता आणि आता लिंबू सरबत पिण्यात सॉरी बनवण्यात मग्न आहे भाऊ.
हो, ते बायका आहेत ना दोन गणपतीच्या. रिद्धी सिद्धिभ्याय नमः. रिद्धिगंधं गंधदिव्यगंधाढ्यं सोनर विलेपनद्रवं चंदनं चंदनं समर्पयामि. सपुष्पं हरिद्रां कुङ्कुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. अलंकारार्थे कृतां समर्पयामि. त्यातलं गुलाबाचं फुल घे. नवऱ्याला.
गाईज, आमची झाली फ्री. आता पूजा आटपली, दोन तासानंतर पूजा आटपली. गाईज, आमचा दुबईचा शेट आलाय आज. इकडं बघ.
धीरेन करो, उद्या पाठवते.
गाईज, आमचा दुबईचा गाईज आमचा दुबईचा शेट आलाय. मला काल रात्री स्वप्न पारलेला ही नाही बोलत आता.
गाईज, तर हा मेकअप मी केलेला आहे आणि हा एवढा भारी आउटफिट प्रतीक्षा फॅन्सी ड्रेस मधून आम्ही घेतलेला आहे. तर तुम्हाला पण जर अशा छान छान आउटफिट्स पाहिजे असतील तर नक्की त्यांना डी एम करा. मी त्यांचा I D आणि फोन नंबर देतो, ते स्टिच करून पण भेटेल आणि तुम्हाला रेंटनी पण भेटेल. तर तुम्ही त्यांना नक्की डी एम करा. मी पूर्ण त्यांची डिटेल्स इथं आपल्या खाली दिलेले आहे. तिथे जाऊन तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की तुम्ही तिथे जाऊन ट्राय पण करू शकता आणि तिथे जाऊन घेऊ पण शकता. कसं वाटलं तुला आउटफिट?
मस्त, छान.
आणि म्हणजे पूर्ण तुला पाहिजे होतं तसंच भेटला ना?
हा, मला पाहिजे होता तसंच मिळाला.
साऊंड भारी आहे ना पण ह्यो. कोल पीर.
किती करतो व्हिडिओ?
काहीच तर आमची नवरी आता इथं रेडी झालेली, म्हणजे आमची पूजा बिजा आटपले. अं, कालच लग्न झालं, तो ब्लॉग काय मी केला नाही लग्नाचा, पण आज पूजेचा ब्लॉग मी करते. तर तुला कसं वाटतं, आज तुझी सत्यनारायणाची पहिली पूजा आहे?
मस्त. दुसरी दुसरी पहिली नाही, दुसरी पहिली झाली, आता दुसरी.
दुसरी पहिली झाली का? आता तिचा न्यू होम, न्यू होम आहे, तर न्यू होम बोललो आम्ही.
न्यू होम बोल. अरे पोरीला बोलवा ना.
<laughs> तर तुला कसं वाटलं माझा मेकअप?
मस्त
नक्की का जीवाबाला नको बोलतो.
मस्त मस्त.
तर आपली बॅग बिग दाखव हेअरस्टाईलची. गाईत खालशी ना काकानं वड्डून घेतला आणि शिरा दिला, सॉरी प्रसाद. एवढा जीव ती बघा, खालशी ना इथून आवाज दिला, ओ इकडे बोलत काम आहे. मला वाटलं काय काम आहे, शिऱ्याची वाटी द्यायची होती. आता का लपतोय? गाईज, तर मी आता रेडी झालो, कपडे वगैरे चेंज केले आणि इकडे आलेत आमची आत्या, आमची कालपासूनच आहे आणि इथं काय बघू नका. आणि आता मामी आणि दिदी आले आणि इकडे आत्या आहे, तुला माहितीच असेल. आणि इकडे mummy
Doctor doctor madam, doctor madam.
Doctor madam. Guys, इकडे कलावंतीन दुर्गा आणि प्रबलगड आहे आणि हा त्यांच्या टेरिसवरचा व्ह्यू अर्चनाताईचा. पूर्ण सिटी आहे, पूर्ण बंगलोज आहे तिथं, चारही साईडून व्ह्यू आहे. गाईज, अजून सात पण नाही वाजले तर लगेच जेवायला.
या जेवायला, या जेवायला.
पूजा गुलाबजाम लपून का ठेवले? गुलाबजाम लपून का ठेवले? अजून पाहिजे का एक?
हा
जाईल तिकडे त्रास आहे रे तुझा आम्हाला. हा बरं आहे काय हो?
खरा कामाचा माणूस आहे हो ह्यो. गाईज, आम्ही इकडे टेरेसवर बटाट्याची भाजी आणि पुऱ्या घेऊन आलो खायला. मस्त निसर्गरम्याचा आम्ही काय बोलतात त्याला, ते काही असू दे, आनंद घेतोय निसर्गरम्याचा. आणि आता आम्ही पुरी खातोय आणि आमची मंडळी सगळी इकडे आणि आमच्या कांब्याच्या वहिनी पण आलेल्या आहेत. ए, काय पिंक पिंकी पॉंकी, शिल्पा, जनाबाई डॉक्टर आणि वनिता मॅडम. काय बोलतो गाईज, माझे मेकअपचे असिस्टंट बघा किती आहेत इकडे. एक, दोन, तीन, चार, पाच. ही सगळी माझ्या सोबत असतात. हे माझे असिस्टंट आहेत. <laughs> बॉडीगार्ड नाही हेल्पला असतं ना एवढी.
ए हाय रे हाय.
Welcome to my home बोल. Welcome to
Welcome to my home.
my home. मुद्दाम येतो दुबईचा सेट बरोबर. गाईज, हा असा हॉल आहे. इकडं वॉशरूम आहे, इकडं वॉश बेसिन आहे, हा किचन आहे इकडं आणि हा इकडे हा आहे बेडरूम. आणि ही आमची येडी सोंगा बसलेली आहे तिथे सगळी. फक्त बसायला आलेत, कामं करायला नको. आणि नानी फक्त अण्णाला वर्षीना बघायला आली, बाकी काय नाही. कर नाही. मगचपासून एक तास कंप्लीट झाले चल. वर्षीना अण्णा खाली बसले, त्याच्याकडे बघत राहिले.
Hi.
ही आमची वारकरी
आणि ही दोन ठाकरा झोपलेले आहेत, एक खुशाल एक खुशाल आणि एक डुबो.
नाही, आमची आणि पाल्याचं ठाकरं दाखव.
आणि बघा, <laughs> अरे तू माझी होता ठाकूर ना.
माचीवरची ठाकूर.
कुठं म्हणणार?
काय चकुली बोलत.
आमच्या
आणि आमची सोनू हल्दीला आली आज, <laughs> येल्लो येल्लो. आणि वेदुका आमचा आला ना आणि जस्ट
आया बा ही ही पाल्याच्या पाठवा पाल्याच्या ठाकरांना.
वहिनी काय बोलता? वहिनी किती छान दिसताय तुम्ही. काय बघता?
आणि आणि आम्ही वरती चाललो, फुल एन्जॉय.
बाबा. गाईज, निस्वार्थ सेवा करणारी आमची आत्या बघा.
माझे पाय दाबले.
माझे दात दात
अजून बोलू का दोनदा ना? गाईज, तुम्हाला लग्न, पूजा, हल्दींसाठी जर वेटर पाहिजे असतील तर नक्की डीएम करा आम्हाला. हे हा एक वेटर आहे बा, दुसऱ्याही आणलेलं घेता आणि फोटो काढायला लगेच. कबाब कबाब ना एका डगडीन एका डगडीन दोन पक्षी मारता नाही अशी लोकांनी. वेटर काय चार्जेस असतील तुमचे? चार्जेस हा काय बोलली? Dubai return.
आम्ही दोघी पण
हात जोडायला कोण मग? गाईज, आमचं शिवम पण आलेलं आहे. बाबू ऐकर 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 कसे करता आहे दाखव, आहे दाखव कसे करता. ऐकर ऐकर. गाईज, आता तो लास्ट आहे. जिम मध्ये आल्यावर प्रॉपर ऐकता. ऐकर. पप्पा आहे कुठे आहे पप्पा? डंगर डंगर मागे. काहीच सगळ्या उरकल्यावर डायरेक्ट भांडी घासायला आले. तर भांडी घासूनच जा डायरेक्ट.
चालेल, घासूनच जाईल. आता हे कामावरून आलो ते काय बाय बाय कामाशी आलो म्हणून.
भाऊ एवढा लेट?
नाही.
दिवस दिवसभरातून आता जेवतोय. मला माहिती तू आता आस्ते आस्ते जास्त जेवशील. निघतो मग आम्ही. Bye bye.
Bye bye, thank you.